नमस्ते, आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी कसुरी मेथी कशी करायची ते. चला तर मग सुरुवात करूया.
अशा छोट्याशा प्लांटरमध्ये मी घरच्या घरीच मेथी ग्रो केलेली होती. त्यातली या साईडची मी आत्ता काढून घेतलेली आहे. घरचीच मेथी असल्यामुळे मेथी काढून झाल्यानंतर अशा पद्धतीने हिला साफ करून घेतलेली आहे.
एक दोन वेळा स्वच्छ अशा पाण्याने आपण आता हिला धुवून घेणार आहोत.
अशा पद्धतीने 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. आता मी इथे ह्याला चाळणीतच अशी थोडा वेळ निथळत ठेवणार आहे. आज आमच्या इथे ऊन नाहीये, त्यामुळं मी तरी पण इथंच थोडा वेळ बाहेरच धुतलेली आहे मेथीला आणि अशीच इथे हवेशीर थोडीशी वाळत ठेवणार आहे, पाणी निथळेल जेणेकरून त्यातलं. जर तुमच्याकडे ऊन असेल तर एकदम उन्हात डायरेक्टली ठेवू नका धुतल्या धुतल्या, तर थोडा वेळ सावलीत किंवा फॅन खाली, घरात जर धुतली तर फॅन खालीच अशी थोडीशी पसरून ठेवायची आणि ॲटलिस्ट एक दिवस तरी फॅन खालीच, म्हणजे एखाद्या कपड्यावरती, टॉवेलवरती असं तुम्ही पसरून ठेवा आणि जरा बऱ्यापैकी सुकली असं दिसलं तर मग एखाद्या दिवशी त्याला ऊन द्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी त्याला ऊन देऊ शकता, पण तुरंत लगेच ऊन देऊ नका. या ठिकाणी मी परात घेतलेली आहे आणि परातीत पेपर टॉवेल घालून घेतलेला आहे आणि ही थोडा वेळ अशी निथळली आहे मेथी. आणि या परातीत आता आपण छानपैकी अशी मेथी पसरून घेणार आहोत. अशी पातळ अशीच पसरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हिला अशीच फॅन खाली बऱ्यापैकी ह्यातलं पाणी पूर्ण सुकेस्तवर आपण छान असं घरातच वाळवून घेणार आहोत. आणि ज्यावेळेला पूर्ण वाळलेली असेल, सुकलेली दिसते, त्यावेळेला आपण ह्याला एक दिवस किंवा 2-3 तास ऊन देणार आहोत.
The next day.
आज दुसरा दिवस आहे. काल पाहू शकता, काल मी दुपारी धुतलेली होती, त्याच्यानंतर अशा पद्धतीने आज दुसऱ्या दिवशी सुकलेली आहे, पण अगदी कोरडी झालेली आहेत. आता या क्षणी जर तुम्हाला वाटलं की एखादं पान असं खूप असं खराब झालेलं आहे, इथे माझी सर्वच पानं छान कोरडी झाली आहेत, पण एखाद्या वेळेला ओलं काही राहून असं वेगळंच खराब झाल्यासारखं दिसतं, तर त्यावेळेला ते पान लगेच बाजूला काढा, जेणेकरून दुसऱ्याही पानं खराब करू नको त्यांनी म्हणून.
हे बघू शकता तुम्ही, आता तिसरा दिवस आहे, तर तिसऱ्या दिवशी अशा पद्धतीने ही सुकलेली आहे. आणि मी सध्या आमच्या इथं क्लाउडी वातावरण आहे, त्याच्यामुळे ऊनच नव्हतं, तर मी ही त्या फॅनखालीच सुकवली आहे. तरी 3 दिवसात अशा पद्धतीने सुकलेली आहे. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी 1-2 तासासाठी उन्हाला छान ठेवू शकता, पण सध्या ऊन नाही आहे माझ्या इथे, त्याच्यामुळे मी इथे पुन्हा आज हिला फॅनखालीच सुकवणार आहे. अशी म्हणावी अशी छान वाळलेली आहे, पण थोडंसं अजून प्रॉपर सुकण्याची गरज आहे.
साधारणपणे मी 1 तासभर त्याला ऊन दिलेलं होतं. उन्हात ठेवल्यानंतर अशा पद्धतीने ही भाजी वाळलेली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छान अशी वाळलेली आहे. पण या ठिकाणी मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवणार आहे. मी आता मेथीला भाजून घेणार आहे, त्यासाठी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे.
ही सगळी मेथी घालून घेणार आहोत आणि अगदी हलकं म्हणजे बारीकच गॅस आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कढई खूपही गरम करून नाही घ्यायची की जेणेकरून ही मेथी टाकल्या टाकल्या ती करपेल. आणि मी या ठिकाणी हा फोर्क घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दुसराही स्पून घेऊ शकता, पण हे मला इझी राहते हे भाजी अशी पद्धतीने उचलायला. अगदी हलकीशी गरम करायची आहे मेथी, ही खराब होणार नाही, म्हणजे छान अशी कुरकुरीत राहील. जस्ट तिला हलकंसं असं वर खाली करायचं आहे. हे पहा, आता मी या क्षणी गॅसही बंद करत आहे, कारण या भाजीचा पाहिजे तसा आवाजही येत आहे असा कुरकुरीत, म्हणजे ही छान अशी गरम झालेली आहे. आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे आणि स्वतः मी याला काढून घेत आहे. थोडीशी हलकीशी अशी गार झाली की आपण याला एअरटाईट बॅगमध्ये किंवा एअरटाईट एखाद्या कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. आणि हे रूम टेम्परेचरला स्टोअर करून ठेवायची, हिला फ्रीजची काहीही गरज नाहीये.
वाह, काय सुंदर वास येत आहे याचा. अशी ही घरच्या घरी कसुरी मेथी तयार झालेली आहे.